खरं म्हणजे विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक प्रश्नाचं राजकारण राज्यातील महाविकास आघाडीचे नेते करू लागलेले आहेत. अतिवृष्टी झाली ही खरी आहे आणि अतिवृष्टी झाल्याबरोबर 12 तासात राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि राज्याचे कृषीमंत्री माननीय धनंजयजी मुंडे यांनी अतिवृष्टीचे पंचनामे करण्याचे आदेशही दिलेले आहेत. अतिवृष्टीची मदतही सरकार देणार आहे आणि सरकारचा निधी कुठेही कमी नाही. सर्व विकास योजनेला भरपूर निधी आहे. सर्व विकासाच्या योजना रीतसर चालू आहेत. शेतकऱ्यांच्यासाठी मोफत वीज देऊ केलेली आहे. थकबाकी जी वीज बिल आहे ती पण वसुली करायची नाही असं सरकारनं ठरवलेलं आहे. सरकार पूर्णतः शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. मला असं वाटतं की विरोधकांना केवळ राजकारण करायचं आहे. आज मराठवाड्यामध्ये आदित्य ठाकरे असतील, संजय राऊत असतील, अतिवृष्टीच्या नावाखाली त्यांना वास्तविक पाहता नैतिक अधिकार नाही. ज्यावेळी 2019ला मराठवाड्यात अतिवृष्टी झाली होती, हजारो हेक्टर जमीन पूर्णतः वाहून गेली होती. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंनी या शेतकऱ्याचे पंचनामे तर सोडाच, त्यांना 1 रुपयाची मदत दिली नाही आणि म्हणून तुम्हाला नैतिक अधिकारच नाही अतिवृष्टीवर बोलायचं असं माझं म्हणणं.